नमस्कार. आज तुमचा सर्वांना माहीत असेल, गेले 5 वर्षापासून नगरपालिका प्रशासनकडे आहे. प्रशासन कुणाचं आहे? केंद्र सरकार कुणाचं आहे? राज्य सरकार कुणाचं आहे? परंतु गेले 4 वर्ष जेव्हा आमचे आमदार होते, नगरपालिकेवर, तिकडच्या इंजिनियरवर एक धाक होता आणि ते प्रत्येक वर्षी प्लॅन करायचे की गणपतीत कसं करायचं, नवरात्रीत कसं, त्याच्यासाठी बजेट रिक्वेशन करून ठेवायचं. आणि आजपर्यंत 5 वर्षात भले नगरपालिकेत सत्ता नव्हती, नगरपालिकेत नगरसेवक नव्हता, परंतु आमदार जेव्हा बहुजन विकास आघाडीचा होता तेव्हा ते प्लॅन करायचं, प्री प्लॅन. आता जे आले त्यांचे कधी काहीच प्लॅन नाही, काहीच नियोजन नाही. बोलायला वाईट वाटते काय, आता हे रिअल लाईफ चालू आहे की रील लाईफ चालू आहे? रिअल लाईफमध्ये माणूस पडतो. तुम्हाला सर्वांना माहित असेल, देवीला आणायला एक माणूस चंदनसार रोडवर चालला होता पाट घेऊन आणि तो माणूस ट्रकच्या खाली चिरून गेला. त्या माणसाच्या परिवाराला आयुष्यभर जेव्हा पण नवरात्री येईल त्यांना आठवण राहील की माझ्या घरचा करता धरता पुरुष त्या दिवशी गेला जेव्हा देवीला आणायला पाट घेऊन गेला. त्याचा उत्तरवर्ती कोण देणार? त्या फॅमिलीला, ते मुलाला जे मेना बापचा झाला, ते बायको जिचे सिंदूर पुसला गेला, त्याचा उत्तरवर्ती कोण देणार? आज बहुजन विकास आघाडीचे युवा नेतृत्व सतीश ठाकूरच्या कल्पनाने, आमचे लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या कल्पनाने आम्ही संडेला 4 वाजता महानगरपालिका मुख्य कार्यालयावर मोर्चा काढलाय. त्याच्यासाठी आम्ही वसई विरारचे सर्व पब्लिकांना विनंती करतो की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या. हे मोर्चा कोणत्याही पक्षासाठी नाहीये, हे कोणतेही मोर्चा पक्षाचा ताकद दाखवण्यासाठी नाही, हे सामान्य जनतेला आपल्या आवाज उठवायसाठी आहे. हे एक प्लॅटफॉर्म आहे जिकडे लोकनेते हितेंद्र ठाकूर साहेबांनी दिला आहे की तुम्ही सर्व आपल्या समस्या घेऊन या, आपण एकत्र जाऊ आणि एकत्र आपल्या समस्या मांडू. आणि मला खात्री आहे की याच्याने बहुजन विकास आघाडीच्या दणकेने ते झोपेने ते महानगरपालिका उठणार आणि आपलं काम करून दाखवणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.